दया तिचे नाव भूतांचे पाळन, दया तिचे नाव भूतांचे पाळन, आणिक निर्दळन कंटकाचे, आणिक निर्दळन कंटकाचे, पाप त्यांचे नाव न विचारिता नीत, भलतेची उन्मत करी सदा. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवास ही आटी जन्म घेणे, देवास ही आटी जन्म घेणे. दया तिचे नाव भूतांचे पाळन, आणिक निर्दळन कंटकाचे, पाप त्यांचे नाव न विचारिता नीत, भलतेची उन्मत करी सदा. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही आटी जन्म घेणे. मायबाप पांडुरंग विठ्ठल, माता रुक्मिणी आईसाहेब, श्रद्धा आणि विश्वास म्हणजेच श्रीहरी आणि लक्ष्मी, विठ्ठल आणि रुक्मिणी. दया म्हणजे धर्माचे मूळ. दया धर्माचे मूळ आणि पापाचे मूळ वैर असे म्हणतात. याचा अर्थ ज्याच्या मनात दया आहे तो आपोआपच धर्माच्या मार्गावर असतो. भूतदया हाच परमार्थ. संत तुकाराम महाराज म्हणतात की देवाची खरी सेवा म्हणजे भूतदया. जीवमात्रावर दया केली की आपोआपच ईश्वर भक्ती होते. दये वाचून भक्ती अपुरी. जरी कोणी नामस्मरण, जप, तप, व्रत केले तरी दया नसेल तर ती भक्ती अधुरी राहते. करुणेन संतत्व. संत स्वतःला श्रेष्ठ मानत नाही, उलट जीवमात्राविषयी करुणाभाव बाळगतात. हीच त्यांची खरी संतत्वाची ओळख होय.
संत तुकाराम महाराज म्हणतात की पापांचं निर्मूलन करायला भगवंत स्वतः अवतार धारण करतात. जेव्हा अधर्म वाढतो, पाप प्रचंड प्रमाणात पसरतं आणि धर्म, दया, सत्य यांचा ऱ्हास होतो, तेव्हा परमेश्वर कृपावंत होऊन अवतार घेतात. अवताराचं मूळ कार्य म्हणजे पापाचं निर्दालन, पूर्णपणे दाबून टाकणं आणि धर्माचा पुनर्स्थापना करणं. गीतेतील एक श्लोक, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणजे साधूंचं रक्षण करणे, दुष्टांचं नाश करणे आणि धर्माची पुनर्स्थापना करणे हेच माझ्या अवताराचं कार्य आहे, असं भगवंत विश्वासपूर्ण ग्वाही देतात. दया तेचे नाव भूतांचे पाळन, अनिक निर्दळन कंटकाचे. पाप त्याचे नाव न विचारिता नितन भलतेचे उन्मत करी सदा. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही आटी जन्म घेणे. हा संत तुकाराम महाराजांचा यथार्थ हा अभंग. भगवंताचं अवतरण हे सज्जनाच्या रक्षणार्थ असतं. साधूचं वचन हे दयाभाव असतं आणि साधूंचं रक्षण, सज्जनाचं रक्षण, योगियांचं रक्षण प्रत्यक्ष भगवंत हा प्रत्यक्ष अवतार घेऊन सर्वांचं रक्षण करतो. अहो ते ते कटकन सज्जन ते ते सोयरिक, दया ते ते धर्म, धर्म ते ते सुखागम. संत हे सज्जनांचे सदैव हित जोपासतात, तर देवता ही सज्जन साधू आणि दुष्ट लोकांचा संहार करून सज्जनांचं रक्षण करणं हे भगवंताचं कार्य असतं आणि भगवंत सदैव सज्जनांच्या पाठीशी असतो. ही कृपावंत संत आणि भगवंत यांचं हे दर्शन आयुष्यामध्ये सुखाची अनुभूती येते आणि भगवंताचं नाम हे आपल्या सदैव मुखामध्ये असतं आणि तोच अंतरीचा ओलावा.